चला, आमच्या वस्तीवर जुना काळातील जुने घर तुम्हाला दाखवतो. हे घर आजोबा पंजोबा यांच्या काळातील आहे. एवढं मोठं कौलाचं, आणखीन कौलाचं तुम्हाला तिथे जाऊन सविस्तर दाखवतो माहिती. ही माळी आणि पुढे कौले, ही माळी आणि पुढे कौले. ही चौकट आणि दरवाजा बघा किती कोरीव काम आहे. तांब्याचे ही बसले आणखीन कड्या कोंड पितळ तांब. हे बघा, ही दुसरी चौकट. अशा 5 चौकटी आहेत. या ठिकाणी 35 ते 40 माणसाचं कुटुंब एकत्र होतं. एका जात्यावरचं आणि एका चुलीवरचं स्वयंपाक करून खात होते 35 ते 40 लोक. आणि बाहेरची साधारणपणे एक 10 ती लोकं होती इथं आमच्या पंजोबा या काळात कामाला. आणि त्यांचं भावा भावाचं जावा जावाचं कधीही भांडण झालं नाही. हे ते दुसरे बाजीराव पेशवे पांडू जरे यांना भेट देऊन गेलते. हे आमचे आजोबा सांगायचे, दुसरे बाजीराव पेशवे आलते म्हणून. ही साधारणपणे इमारत 60 ते 70 फूट लांबीची आहे. 5 खोल्या होत्या. ही 5 चौकडी अशा होत्या. ही सर्व मटेरियल त्यांनी बैलगाडीने आणून इमारत बांधलेली आहे. चिखल, माती, दगड, ही सर्व कौलं. 35 ते 40 लोक राहणं एकत्र सोपं काम नाही. आता दोघा भावाचं आणि <clears throat> दोघी जावाचं पटत नाही. ही बघा जोते शिळा, ही हातानं उचलून बैलगाडीत आणलेली आहेत. तेव्हा JCB tractor ही नव्हतं. हे बघा शिळा जोते. हे बघा, ही बघा चौकटीवरची कोरीव कामं आणि नक्षी. आणि ही माळवात. हे बघा, ही प्रत्येक खांबावरती खिळे आणि बिंदल्या पानफळी लावलेल्या आहेत तांब्याच्या.
येथे तुमच्या एसीपेक्षाही थंड हवा आहे, एकदम थंड हवा आहे ते. येथे पाण्याचं रांजण होता, येथे दुसरा पाण्याचं रांजण आहे. हे बघा. येथे तिसरा पाण्याचं रांजण आहे. हे बघा, हे बघा, ही आमच्या वस्तीवर लोकांची संध्याकाळी बैठक बसण्याची जागा, कट्टा. ह्या कट्ट्यावर संध्याकाळ समधी गुरावची कोण ह्याला कामाला लोक असतील ती आणि घरातील माणसं इथे गप्पा मारत बसायची. पहिलं शेण आणि सारवून, शेणानं सारवून केलेला कट्टा होता. ही नंतर पैसे टाकलेली आहे. यांचा मुख्य व्यवसाय म्हणजे आमचा शेती, शेळ्या आणि मेंढ्या आणि गाय गुरं. हे लोक आमचे एकत्र असतानाच वारले आणि पुन्हाही अजूनही एकत्रच आहेत. ही बघा त्यांची समाध. साधारण 15 ते 16 लोकांची समाध आहे. <clears throat> यात एका समाधीत 15 ते 16 जण आहेत. असं ही पांडू जरे मळ्यातले कुटुंब.